नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
जयवंत धोंडराम दाभोळे, मुक्काम पोस्ट वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
आपली ही जी ककडीची व्हरायटी, ककडीची व्हरायटी कोणती हो?
कोल्हापूर काकडी.
कोल्हापुरी काकडी. कितवा तोडा आहे सर?
शो 35-36वा तोडा आहे.
35 ते 36वा तोडा आहे. हे जर ककडे बघायला गेलो सर, पहिल्या तोड्याच्या असं वाटतं आहे का नाही? अगदी कवळी लुसलुशीत आहे, है का नाही? आणि ही गदा कुठल्या कंपनीची आहे?
ही कोल्हापूर गदा.
हां हां,
कोल्हापूर ही गदा नाही, काकडी आहे.
ककडे आहे.
काकडी आहे.
हिची साईज किती झाली हो? अंदाजे लांबीला किती असेल बघा बरं.
लांबी
किती विती बसेल बघा बरं तुमच्या.
1, 2, 3, 3.5 ईद आहे.
3.5 वीत आहे. आणि जर त्याचा घेरा बघायला गेलो,
घेरा बघितला तर 2 वीत आहे.
तालीम कुठली आहे, कुठल्या तालीमीतली?
2 वितीचा घेरा आहे. हा, वाघापूर तालमीतली ही गदा आहे, है की नाही?
वाघापूर तालमीतले.
SCT वैदिकची गदा ही.
SCTवैदिक.
आता ककडी चालू होऊन किती दिवस झाले सर? तोडे चालू होऊन
तोडी चालू होऊन 35-36 दिवस झाले.
35 दिवस, म्हणजे जेवढे तोडे झाले तेवढे दिवस झाले. तसं बघायला गेलं तर ककडीचं एक दिवस आड तोडा केला जातो, है की नाही?
होय, रोज
कोल्हापूर ककडी दररोज तोडा कधी करतात का?
नाही, एक दिवस आडा नसतो.
नाही करतात का नाही? मग आपण दररोज तोडा का करतोय?
हे SCT वैदिकमुळं.
बर, हे कधी लागण केली आणि ह्याला काय काय वापरलं जरा सांगा सर.
ही लागण 27 मार्च.
27.
मार्च, 27 मार्चला जी लागण केली त्यावेळेला टेम्परेचर काय होतं सर?
भरपूर होतं,
किती तरी पण अंदाजे 40-42च्या आसपास टेम्परेचर होतं.
42 टेम्परेचर.
ज्या वेळेला टेम्परेचर असते सर त्यावेळेला वेलवर्गीय जे काय पीक आहेत त्याचा विस्तार कमी होतोय, है की नाही?
होय,
आता आपण असं लागण किती फुटावर केलेली आहे?
5 बाय 3.
5 बाय 3 वर. आता 3 फुटावर लागण केली आहे आणि पाठीमागे जरा जर मी झूम करतोय, एकही इंच कुठं जागा स्पेस कुठं शिल्लक दिसत नाही.
नाही,
ही किती गुंठ क्षेत्र आहे?
अर्धा एकर,
अर्धा एकर आहे. अर्ध्या एकरातनं आतापर्यंत काकडी किती निघाली हो सर?
4 टन माल निघाला.
किती?
4 टन
4 टन. तुम्ही ह्याच्या अगोदर कधी काकडी केली होती का?
करत होतो.
किती वर्षाला शेती करताय?
शेती म्हणजे भाजीपाला करायला मला जवळजवळ 15 वर्षे भाजीपाला
करताय है की नाही? जर वेळेला अशी काकडी निघते का हो?
नाही निघत, एवढे दिवस टिकत नाही प्लॉट, नाही टिकत.
नाही नाही. मग ह्याच वर्षी कसं काय टिकलं?
SCT वैदिकमुळे टिकला.
वैदिक काय काय वापरलं वैदिकचं?
कृषी अमृत आणि RMPचं डबल डोस वापरला.
डबल म्हणजे कधी?
2-2 पाकिट लागणीच्या अगोदर आणि हेला
लागल्यानंतर एक महिन्यानं.
एक महिन्यानं असं 2 बेसल डोस दिले.
लागणीनंतर 1 महिन्या. होय,
SCT वैदिकचा बेसल डोस दिल्यामुळे काय फायदे झाले आपल्याला? फायदे हां,
ग्रोथ चांगला, वेल म्हणजे हे सेटिंग भरपूर व्हायला लागलं.
भरपूर सेटिंग होते.
आता सर ही आता एवढी मोठी काकडी झाली आहे की नाही, आणि ह्याच्यावरच इथं ही ही जी फुलं दिसतात बघा ही सर फुलं, त्याला फुलं किती आहेत मोजा बरं जरा सर.
1 2 3 4 आणि 5 6 7 आहेत.
7 फुलं इथंच आहेत. आणि वर जर बघायला गेलो अगदी पिवळं जरद झालेला आहे प्लॉट आहे की नाही. आणि एवढ्या दिवसात आत्तापर्यंत जर काकडीचा हिशोब बघायला गेलो सर आपण, काकडी किती महिन्यात संपते हो?
काकडी 20 दिवसात प्लॉट संपतोय.
किती
20 दिवसात चालू झालं की 20 दिवसात गुंडाळतोय प्लॉट, गुंडाळतोय.
चालू झाला म्हणले की 20 गुंडाळतोय. मग आता 35 दिवस झाले तर अजून कसं काय गुंडाळायला तयार नाही?
नाही, याच्यामुळेच SCT
कशाची करामत SCT वैदिकची करामत
जसं गुंडाळायला पाहिजे होतं ते पसरायला लागले आता.
पसरायला लागले,
हा
उलट झालं.
पसरायला लागले.
पसरायला लागले नाही, ते उलट व्हायला लागले. म्हणजे उत्पादन किती दिवस जास्त वाढलं आपलं?
होय, उलट. अजून 15 दिवस जास्त उत्पादन वाढलं.
वाढलं. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
अजून 15 दिवस चालेल.
आता चव्हाण साहेब इथं बघतोय आपण बघा, तिथंच नाही किती फुलं काय लागले मोजा बरं तेवढ्या.
फुल हो, तेच
किती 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 इंची आहे ती अंतर
एका फुटाचा बघा, 1 2 3 4 5 6 प्रत्येक कांड्याला आहेच हो.
आहे की नाही? ही एकच कांडा नाही सर, प्रत्येक शेंड्याला आहे बघा इथं.
प्रत्येक याला जिथं पान निघलं तिथं आहेच. होय.
मी जरा जरा वर झूम करतोय, प्रत्येक शेंड्याला असं फुलकळींचा असा बंच बंच लागलेला आहे बघा इथं पण बघतोय मी.
तर सर आता आजचा कितवा दिवस म्हणजे असं सुरू होऊन
36
36 दिवस, 36 दिवस आजचा तोडा किती किती किलो निघाला
आजचं 80 किलोचा
80 किलो काय दर लागतो सर?
म्हणजे बघा, प्लॉट सपत आला तरी सुद्धा ही माल कमी नाही आला, कमी नाही आलेला.
माल कमी आलेला नाही आहे की नाही? दररोज तोडतोय सर आपण आता
दररोज दररोज.
80 किलो मालाचं काय दर चालू आहे सर आज?
हात विक्री 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो. 80 किलोचे किती रुपये झाले?
8,000.
8,000 रुपये दिवसाला.
अरे तूट येते त्याच्यात 6,000.
किती तूट येते?
20 किलो माल कमी येतोय हात विक्रीवर.
बरं ठीक आहे सर, 60 किलो धरू आणि 6,000 रुपये धरू.
हां
6,000 बरोबर.
6.
3 संघ 3 संघ 18, 1,80,000.
हां,
आता आपण सर तुम्ही वहीत हिशोब सगळा लिहून ठेवलाय आहे ना?
वैद्य हिशोब लिहून ठेवला ठेवला
सगळा हिशोब लिहून ठेवलाय, म्हणजे लागण कधी केली, कधीपासून तोडा चालू झाला आणि कुठल्या दिवशी किती माल निघाला आणि किती पैसे झाले, हे सगळा हिशोब त्या वहीत लिहून ठेवलाय आहे की नाही?
लिहून ठेवला आहे.
आता आज अखेर किती रुपये झालेले?
आज अखेर 4 टन माल झाला आहे.
हां,
2,40,000 रुपये झालेत
2,40,000 रुपये अर्धा एकरात
अर्धा एकरात.
खर्च किती झाला त्याचा?
40,000 रुपये SCTवैदिकवर.
खर्च झाला. वैदिकवर 40,000 रुपये खर्च केला. नेट शिल्लक किती राहिले?
20.
2 लाख.
किती महिन्यात? किती महिन्यात?
2 महिन्यात
2 महिन्यात 2 लाख रुपये. पगार किती पडला?
1 लाख अर्धा एकरात.
1 लाख रुपये अर्धा एकरात. टोटल शेती किती?
1.5 एकर.
1.5 एकर. त्यातला ट्रायल बेसवर ही अर्धाच एकर करताय
काय
तुम्ही आता गाडी घेतली ना आपले जे जीप घेतल्या, जी
आहे का? 2 लाख रुपये शिल्लक राहिले आहे की नाही? महिन्याला 1 लाख रुपये पगार पडला सर. तुम्हाला आज रोजी गव्हर्नमेंटची नोकरी जर दिली तर तुम्ही कराल काय?
नाही करणार.
का बरं?
अजून 1.5 एकरभर रान शिल्लक आहेत.
शिल्लक आहे, त्यात अजून तुम्ही नवीन प्रयोग कराल.
<laughs> नवीन प्रयोग आता दोडक्याचा प्लॉट केलाय ते आता चालू होईल.
केलाय? बर. म्हणजे काकडीमध्ये जे यश आलं त्याचा फायदा घेऊन तुम्ही काय करायला लागला आता?
आता दोडक्याचा प्लॉट केलाय आणि दुसरा वांग्याचा करायचा चालू आहे.
तयार केलाय. बर बर.
शेती किती वर्षाला करताय?
शेती 20 वर्ष करतोय.
करताय आहे की नाही? ह्याच्या अगोदर तुम्ही किती जॉब सोडले हो?
हं?
किती नोकऱ्या सोडल्या?
2 सोडल्या.
2 सोडल्या. आणि बिझनेस किती केले होते ह्याच्या अगोदर?
4 बिझनेस केले.
4 बिझनेस आणि 2 नोकऱ्या सोडल्या आहे की नाही? का बरं? बरेचपैकी शेतकरी आता काय करायला सर, शेती सोडून नोकरीकडे चाललेत आणि तुम्ही नोकरी सोडून शेतीकडे का आला?
शेतकरी एक बी घालून त्याच्या 1000 ब्यात म्हणजे दाणे तयार करू शकतो.
हां,
तसंच नोकरीत किंवा ह्याच्यात नाही, व्यापारात नाही.
नाही का बरं?
नाही. हं? ते फिक्स ठरलेला आहे महिन्याला बाबा
नोकरीमध्ये हे फिक्स ठरलेलं आहे, तुमचं 12 तास 8 तास काम करायचं आणि एवढाच पगार घ्यायचा आहे.
पगार घ्यायचा.
हां, नाही कसं आहे शेतीत?
तसं शेतीत नाही. नाही, शेतीत आपल्या ह्याच्यावर आहे.
हां,
आपण वेळेनुसार करणार, वेळेनुसार पैसे मिळवणार.
मिळवणार. जेवढा वेळ द्याल, जेवढं पोषण द्याल, जेवढी ताकद द्याल, तेवढं तुम्हाला उत्पादन जास्त मिळणार आहे.
तेवढं जास्त.
SCT वैदिकमध्ये वेगळे पण काय जाणवलं तुम्हाला?
SCT वैदिकमध्ये म्हणजे भाजीपाला जरा चव म्हणजे हे मिळतं आहे, शरीराला चांगला मिळतो आहे, पौष्टिक मिळतो आहे.
काय पौष्टिक मिळतोय? हां, आणि
कीटकनाशक रासायनिकचा काय त्याला हे येत नाही, वापरायला लागत नाही.
वापरायला लागत नाहीत. आता बघतोय सर, आपल्या प्लॉटमध्ये सगळ्या मधमाशा घोंगायत आहेत है नाही? भरपूर मधमाशा आहेत. अगोदर ज्यावेळेला तुम्ही केमिकल शेती केली त्यावेळेला मधमाशा एवढ्या बघ नाही का बरं?
एवढ्या येत नव्हत्या. नाही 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 येत नव्हत्या.
काय येत नव्हत्या?
कीटकनाशकाचा वासच मारत आहे ना प्लॉटवर.
एवढा औषधाचा वापर करावा जास्त लागत होता.
होय.
ह्यावेळेला केमिकलचा अजिबात वापर करायला लागला नाही.
नाही नाही
बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही, SCT वैदिकवर होते होते होते.
होते बरं. अगोदरचा तुमचा 15 वर्षाचा अनुभव शेतीतला आणि ह्या 2 वर्षात तुम्ही वैदिक वापरताय आहे की नाही? ह्याच्या अगोदर कुठल्या पिकाला वापरलं होतं वैदिक?
काकडी, दोडका, चवळी, भेंडी.
बरं, त्याचा अनुभव काय होता अगोदरचा? ह्याच्या अगोदर तुम्ही 100% वैदिक केलं नव्हतं, ह्याच वर्षी 100% वैदिक केलं आहे की नाही?
केलं नव्हतं.
आधी 80-20 फॉर्म्युल्यावर केलं होतं, निम्म केमिकल आणि निम्म ऑर्गॅनिक आहे की नाही? त्यातला आणि ह्यातला वेगळं पण काय जाणवतंय तुम्हाला?
त्याला जरा म्हणजे एवढं हे येत नव्हतं, नवीनच होतं ते.
काय बर, अनुभव नव्हता तुम्हाला तेवढा.
आम्ही रोगराई एवढा अनुभव नव्हता.
बर, हां,
आता यातला जास्त अनुभव आला आहे.
आलाय. बर, हे ककडी आता 2,40,000 रुपये केली, ती अगोदर तुमचं कर्ज पण होतं, कर्ज पण फेडलं, फेडलं का नाही?
आणि ही गाडी घेतली नवीन आणि गाडी मागं तुम्ही कृषी अमृत लिहिले. कृषी अमृत लिहायचं कारण का?
कारण त्याची आवडच तयार झाली आहे.
हां, त्या खताबद्दल आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाली.
साहेब, आपण आपल्या बरेच आम्ही बघतो काय लोक गाडी घेतली त्या गाडीवर पोरात सुद्धा नाव लिहित नाहीत. तुम्ही कृषी अमृत म्हणजे खताचं नाव काय लिहिलं हो?
हां, ते उत्पादन जास्त निघतंय आणि माल चांगला निघतोय, ह्या इच्छेपोटी मी नाव लिहिले गाडीवर.
काय असं हां हां, ज्या टेक्नॉलॉजीनं आपल्याला माणसात आणलं है की नाही?
हां हां,
खरं का खोटं?
खरोखर आणलं आहे,
ज्या टेक्नॉलॉजी आपल्याला माणसात आणलं, कर्जातून तुम्ही मुक्त झाला आणि गाडी घेतली, त्या प्रोडक्टचं नाव लिहायला काय हरकत आहे का हो?
काहीच नाही.
आहे का नाही? ह्या उद्देशाने तुम्ही ते नाव लिहिलं.
हो.
तुम्हाला गावात बऱ्यापैकी लोक ओळखतात, त्यांची प्रतिक्रिया काय आता सध्या?
ओळखतात. ते चांगलं म्हणतात आता.
हां, गाडी घेतली, बदल झाला, तुमच्यात प्रगती झाली आहे का नाही?
प्रगती आहे म्हणजे
किती महिन्यात प्रगती झाली? 2 महिन्यात फक्त. तुमचं जे स्वप्न होतं चार चाकीचं, ते चार चाकी स्वप्न पण पूर्ण झालं.
पूर्ण झालं.
झालं की नाही? हीच ती गाडी,
हेच ती गाडी.
हीच ती गाडी.
तुमचे जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे SCT वैदिकच्या काकडीच्या जीवावर.
झालं.
किती महिन्यात?
काकडीचे जेव्हा 2 महिन्यात.
2 महिन्यात, आहे का नाही?
किती गाडी किती किती गाडी गाडी घेतली?
2 लाख.
2 लाख रुपयाला जीप गाडी
म्हणजे गाडी नेल करून तुम्ही म्हणजे 2 महिन्यात गाडी नेल केली
नील केली आणि गाडी घेतली,
नील केली.
आणि SCT वैदिकचा मी खर्च काढून
SCT वैदिकचा खर्च काढून गाडी नील केली.
खर्च काढून गाडी नेली.
गाडी नेल करून आता खुशीच आहे.
कशी आहे.
ओके,
बाकी हा काय नाही.
आणि काय जोर आहे का नाही?
आहे.
ओके मॅडम नमस्ते. तुम्ही आता ह्यांच्याबरोबर साहेबांच्या बरोबर काम पण करता आहे का नाही?
नमस्कार.
तुम्हाला काय वाटतं शेतात काम करताना?
काय आवड आहे आता, पीक चांगलं आहे.
हां हां
घराकडे जाऊ वाटत नाही म्हणतात शेतात.
हां, जाऊ वाटत नाही म्हणजे काम करायला उत्साह येतोय, म्हणजे चार पैसे ताजे जर होत असतील.
नाही.
तुम्ही पण काकडी विकायला जाता आहे का नाही?
होय.
परवा दिवशी तुम्ही काकडी विकायला गेला होता, त्या खाऊ गिरायकांची प्रतिक्रिया काय होती, काय म्हणत होते ते?
ते म्हणते ग्रीन हाऊसची काकडी आहे.
ग्रीन हाऊसमधली काकडे म्हणत होते.
मी म्हणले ग्रीन हाऊसची नाही, वाघापूरला बघायला जाऊया म्हणले, सेंद्रिय काकडी आहे.
हां हां, ऑर्गॅनिक वैदिक,
हां, वैदिक.
SCT वैदिकची
वैदिकचे काकडे. त्यांना असं का वाटलं हे ह्याच्यातले पॉलिहाऊसमधली काकडे असं का वाटलं त्यांना?
ते काकडीचं शायनिंग एकदम आहे नाही, त्यामुळं.
हां बर, असं शायनिंग ओपनमध्ये येतं का हो?
नाही,
नाही.
असं शायनिंग ओपनमध्ये येऊ शकत नाही.
चव चव चवीत चवीत पण फरक.
चवीच्या बाबतीतला काय अनुभव?
चवीला एक नंबर आहे.
तुम्ही हात विक्रीला बसताय का नाही मार्केटला?
होय, खाल्यानंतरच 1 किलो काकडी घेतली.
घेतली म्हणजे अशी किती शेतकरी असं जे पहिल्यांदा घेतात विकत ते परत येतात का हुडकत?
येतात येतात, हुडकत येतात.
हुडकत येतात.
जागा बदलून बसले तर हुडकतात ते.
आता शुक्रवारी बाजारला नव्हती, मी होतो हिच्या जागेवर.
हां हां
गिऱ्हाईक आला आणि म्हणाला 1 किलो काकडी द्या, तयार नाहीत, 90 रुपये देणं दिले न मागता.
हां हां
म्हणाला 90 न 1 किलो देतात मला, आणि तुमचं तुम्हीच काढून द्यायची वजातली.
हां हां हां. आता मार्केटला जी काकडे आहे केमिकलची, त्याचा रेट काय आहे हो?
तिचा
याचा 20ला पावशेर, 30ला अर्धा, 50
हां,
किलो 50
रुपये किलो.
50 रुपये किलो.
आता सर काय होते की आता केमिकलच्या काकड्या असल्या तर या वातावरणात दाडर येतात, दाडर येतात म्हणजे मऊ पडतात आणि
खायला चव लागत नाही,
आणि
असं लांबतात,
खुसखुशीत लागत नाही
हां,
आणि हे कडक येते आपल्या कडक आहे आणि चव कुरकुरीत येते.
कुरकुरीत. आता आपण आल्यापासून काकडे किती संपवले हो,
4-5 सपले पडते, यांचं 1 किलो बरोबर सपले
आहे की नाही? आणि किती खाल तेवढं,
खाऊच वाटते.
थोडं.
आणि पोट जड होते का हो काकडी खाल्ल्यावर?
नाही.
नाही, किती पण खाल्लं. आता मला पण मी भरपूर काकड्या खाल्ल्या, कारण मला वाटत नाही अजून मी काकडी खाल्ल्यासारखं वाटतच नाही, आहे की नाही? वाटतंय नाही?
नाही.
तुम्ही किती काय काकडे खाल्ले आतापर्यंत आल्यावर?
चार खाल्या, चार खाल्या.
आल्यावर जास्त खाल्ल्यात?
वारक्या तुझी प्रतिक्रिया जरा बोल, वारक्या जरा प्रतिक्रिया घ्या.
6 खाल्ल्यात. दादा नमस्ते.
नमस्ते.
वापरले काय काय वापरले या प्लॉटला?
वापर कृषी अमृत आणि RMP dose,
बेसोलच वापरलं. आणि स्प्रेसाठी काय वापरलं?
pest fighter, disease fighter, fruit charger, flower size,
हां हां, size
energy
energy water.
size चार्जरचा वापर केला मग काय वाटते?
साईजमुळे सेटिंग आहे, साईज मालाची साईज एकसारखी धरते.
हां, आणि
आणि माल हाय असा लागतो, चालू राहतो.
हा असं चालू राहतोय. कितवीला आहे दादा तो आता?
मी आता 11ला जाणार, 10वी झाली.
11वीला, 10वी पास झाला. किती टक्के मार्क पडले?
75 पडले.
म्हणजे शेती करून 75% पडले. ज्या मुलांनी 100% नुसतं अभ्यास केला तरी सुद्धा पास होत नाहीत,
तसंच परत आणि बिना बिना तास एक तास काही नव्हतं पोरगीला.
क्लास वगैरे काही लावलं नाही.
नाही नाही.
म्हणजे ह्या शेतीबद्दल आवड काय निर्माण झाली तुला?
शेतीबद्दल म्हणजे मी लहानपणापासूनच हे शेती, घरच आमचं शेतीत आहे, त्यामुळे आवड आहे.
शेतात आहे. हां, आवड आहे.
ह्याने ॲक्च्युली का नाही, ह्याच कृषी जे SCTवैदिकची माहिती सांगितली युट्यूबवर बघून. होय, माहिती नव्हती असं.
म्हणजे तुम्हाला माहिती नव्हती सर?
नव्हते.
नव्हती. तुम्हाला कशी माहिती कळाली?
मग हे मुलग्यानंच आहे. आमचा दोडक्याचा प्लॉट केला होता गेल्या वर्षी जूनमध्ये, आणि असंच बसला होता.
हां, बर.
म्हणलं पप्पा थांबा, SCTवैदिक म्हणून आहे, जरा वापरून बघूया.
हां
आम्ही सरळ मॅडमला फोन केला.
हां हां हां. ते व्हिडिओ बघितला, व्हिडिओवरचा नंबर घेतला.
हां, नंबर घेतला आणि मॅडमनं फोन केला.
हां
मॅडम म्हणाले ते वापरा म्हणाले, काय हे नाही.
हां हां,
मग त्याच्यात आमचं गेलं 5-6 महिने, आज वापरूया उद्या वापरूया.
बर. हां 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 हां
मग डिसेंबरला शिवादांचा नंबर लागला.
हां
मग हे विजदांचा जवळ लागलेत मला. मग म्हटलं जाऊन आणूया.
हां हां,
मोटरसायकलीनं 2-2 पिशव्या आणतो.
बर.
मग 10 पिशव्या आणायच्या तर 5 हजार मारायचे का वा.
हम्म
मग आता काय नाही म्हटलं, गाडी जाणार पाहिजे, कारण महिन्याला डोस टाकायचा म्हटलं तर 10-10 पिशवीचा किती हजाऱ्या मारायच्या.
हम्म, बर.
मग म्हणलं मोठी गाडी घेऊया.
हां, म्हणून जीप घेतली.
म्हणून जीप घेतली.
होय,
म्हणजे तुमचे जे स्वप्न होते ते स्वप्न सुद्धा SCTवैदिक माध्यमातून पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण होऊन नील केलं.
नील नील करून तुमचं जे काय कर्ज होतं कर्ज पण नील केलं आहे की नाही?
नील केलं.
तर तुम्ही आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत त्यांना संदेश काय द्याल सर तुम्ही?
हां, वापरा म्हणा, चांगला आहे.
हां, तुम्ही पण वापरताय आता. आता जे आपण अर्धा एकराला वापरले, आता तुमचे जे काही 1.5 एकर शेत आहे त्यात कुठली कुठली पिकं केलेत?
आता मी वापरतो. आता दोडका दिडका आणि जगदाळा केला आहे.
बर
आता वांग्याला तर रान तयार करावलं, त्याला बी वापरलं.
बर. तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ किती बघितले असतील आतापर्यंत?
मला वाटतं 200-300 व्हिडिओ बघितले, 200-300 व्हिडिओ बघितले.
किती व्हिडिओ बघितले? तुम्हाला त्यातनं काय शिकायला मिळालं? काय त्यातनं शिकायला काय मिळते तुम्हाला?
नाही शिकायण्याजोगं आहेच म्हणून बघत बसतोय, बाकीचं काय बघायचं नाही, तेच लावत
बर,
रात्रभर तेच.
रात्रभर तेच बघताय आहे का नाही?
रातभर नुसतं व्हिडिओज बघत राहतात.
नवीन तरी व्हिडिओ तेच बघायचं चालू.
दररोज व्हिडिओ, दररोज दररोज न चुकता.
दररोज रातभर नुसतं व्हिडिओ लावून बसायचं ते.
बर, म्हणजे जेवढे डिस्ट्रीब्युटर सुद्धा व्हिडिओ बघत नाही तेवढे तुम्ही व्हिडिओ बघितले आहे की नाही?
होय,
जे व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपल्यात पिकतंय का हो?
पिकायला लागले, पिकायला लागले, घडायला घडलंय घडले.
हा, तसंच घडतंय का? बरेच शेतकरी म्हणतात की युट्यूबला येणारे जे व्हिडिओ आहेत का नाही ते पैसे देऊन करतात. तुम्हाला किती पैसे मिळाले आज?
नाही नाही नाही, हां, पैसे नाही, मी म्हणतोय तुम्हाला द्यायला पाहिजे.
तुम्हाला आज पैसे किती मिळाले? <laughs> आहे का नाही?
होय,
म्हणजे हे मनापासून सांगणारे जे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आणि ह्या साईजचं काकडी कधी बघितली होती का? बियाला जरी सोडली तर ही गदा एवढी, ही साईज कधी होते का काकडी?
नाही नाही,
SCTवैदिकची गदा.
आहे की नाही? एवढी मोठी काकडी सर. आणि ह्यातलं वडील कोण आणि मुलगा कोण म्हणायची वेळ आली हो काही. म्हणजे ही मोठी काकडी म्हणजे वडील आहेत आणि हे जे नातवंड आहेत, नातवंड आहे की नाही?
ही आहे ती मुलगा आहे नात.
म्हणजे हे पहिल्या तोड्याची काकडी आहे बघा. आता कुठं रोप कुठं चालू झालं सर? त्याचा बुडका कुठं आहे?
पुढं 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 हो, इथे
बघा इथं,
एक
ग्लास ग्लास.
बघा इथं चालू झालेलं आहे का नाही? आणि त्याच्या पहिल्या म्हणजे किती वेळ पेरायला लागले ती ककडे ती?
नाही नाही, एक.
किती वेळ पेरायला लागले बघा सर?
थांबा थांबा थांबा.
एक.
1 2 3 4 5 6 7,
हां,
सात, सातव्या पेपर आहे.
सातव्या पेराला
सातव्या पेरायला म्हणजे सहा ककड्या आधी आपण हार्वेस्ट केलेले आहेत आणि सातवी ककडी ती ठेवलेली आहे.
ठेवलेले.
आणि त्याच्यावर वर किती विस्तार झाला बघा सर, बोलायचं काम नाही, पाक पूर्ण वरपर्यंत गेलेलं आहे डोक्यापर्यंत तुमच्या.
त्याच्यावर बघा
आणि अजून सेटिंग वर चालूच आहे, है का नाही?
चालूच आहे.
तर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कोईडे, राहणार कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
मोबाईल नंबर सांगा sir.
9403465071.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.